Prerna YouTube production चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. चला तर पाहूया समाजातील काही ठळक घडामोडी. ब्रह्मलीन परमपूज्य श्री समर्थ सीताराम स्वामी शेडगे यांच्या कृपा आशीर्वादाने याही वर्षी शालेय वस्तूचे वाटप करून परमार्थ साधण्यात आला. त्यांचे चिरंजीव ह भ प श्री उमेश दादा सीताराम शेडगे यांनी कांगोरा किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेले ब्रह्मलीन प पु श्री समर्थ सद्गुरू सीताराम शांती सेवाश्रम या ठिकाणी निगुडे हायस्कूल, निगडे प्राथमिक शाळा, गोळेकोंडा शाळा, गोठवली शाळा, किये शाळा, पदाधिका शाळा, कोंडा शाळा, वडघर प्राथमिक शाळा अशा शाळेतील एकूण तीनशे विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल, कंपास बॉक्स अशा प्रकारचे साहित्य वाटप करून सेवा सेवा कार्य संपन्न केले. गेले तेरा वर्ष त्यांची ही सेवा चालूच आहे. या कार्यात त्यांना माननीय दिलीप पवार, माननीय धीरूभाई व्यास, माननीय गणेश शेठ बोराडे, माननीय प्रवीण जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमात ह भ प श्री दिनकर फणसे गुरुजी, पिंपळवाडी गावचे सरपंच श्री संदीप सुर्वे, श्री चंद्रकांत शेठ गोगावले, श्री पिंपळवाडी गावचे माजी सरपंच शिवाजी शेलार, सौ पूनमताई सुंभे, सौ नूतनताई मोरे, श्री महादेव कुंभे, शंकर शेडगे तसेच सर्व शाळेतील शिक्षक वर्ग व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमास विशेष सहकार्य लाभले ते म्हणजे माननीय श्री महिपत सणस, श्री गणपत सणस, श्री रमेश सणस, श्री श्याम पायल, श्री दीपक डोके, ह भ प श्री दगडू कदम, श्री दत्ता शेडगे, श्री उमेश शेडगे, श्री प्रकाश शेडगे, श्री सीताराम शेडगे, श्री श्रीपद शेडगे, लीला दळवी तसेच सर्व शेडगे परिवार उपस्थित होते. जनसेवा हाच खरा परमार्थ हे या संस्थेचे ब्रीदवाक्य होते आणि खऱ्या अर्थाने ते सार्थकी ठरले. मी संपादक न्यूज रिपोर्टर प्रेरणा कुलकर्णी.